नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी अशा गोष्टी सांगणार आहे ज्या ऐकून तुमचं डोकं गरगरून जाईल. पोटात आवाज का येतो, आपल्या शरीरात किती रक्त असतं आणि झोप न घेतल्यामुळे माणूस वेडा होतो का, हे सगळं आपण बघूया या आपल्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी आपल्या marathi youtube channel ला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. फॅक्ट नंबर एक, पोटात गुरगुर आवाज का येतो? मित्रांनो, आपण भूक लागल्यावर पोटामध्ये गुरगुर आवाज ऐकतो, पण तुम्हाला माहीत आहे का, हा आवाज नुसती भूक लागली म्हणून येत नाही, तर त्यामागे अजून एक कारण आहे. जेव्हा आपलं पोट रिकामे असतं आणि पचनसंस्थेमधील स्नायू हलायला लागतात, तेव्हा जे आपल्या शरीरामध्ये हवा असते आणि जे छोटेसे अन्नाचे अंश असतात आणि काही द्रव्य असतात ते एकत्र येतात आणि हलायला सुरुवात करतात. त्यामुळे एक विशेष प्रकारचा आवाज तयार होतो. तो आवाज तुम्ही खूप वेळा ऐकला असेल, पण हा आवाज खूप सामान्य आहे आणि तो त्रासदायक नसतो. पण हा जर तुमच्या पोटामध्ये वारंवार आवाज येत असेल आणि तुम्हाला त्रास पण होत असेल तर मात्र तुम्हाला डॉक्टरचा सल्ला घेणं योग्य ठरेल. फॅक्ट नंबर दोन, शरीरात किती रक्त असतं? आपण कधी विचार केला आहे का की आपल्या शरीरामध्ये किती रक्त आहे? तर वैज्ञानिक असं मानतात की एक वयस्कर व्यक्ती ज्याचं वय साठ किंवा सत्तरच्या प्लस आहे त्याच्या शरीरात साडेचार लिटर ते पाच लिटरपर्यंत रक्त असू शकतं आणि हेच रक्त आपल्या हृदयामुळे सतत फिरत असतं, म्हणजेच पूर्ण शरीरभर ते सर्क्युलेशन होत असतं. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की एक मिनिटामध्ये पूर्ण रक्त शरीरभर एक फेरी मारतं. म्हणजे आपण जर एक दिवस मोजला तर रक्त सुमारे चौदा हजार लिटर अंतर पार करत असतं आपल्या शरीरमध्ये. आणि हेच रक्त शरीरभर ऑक्सिजन, अन्न आणि इतर पोषणद्रव्य आपल्या शरीरभर पोचवत असतं. म्हणूनच वैज्ञानिक रक्त म्हणजे आपल्या शरीराचा एक जिवंत प्रवाह आहे असं मानतात. फॅक्ट नंबर तीन, झोप न घेतल्यामुळे माणूस वेडा होतो का? मित्रांनो, आज आपण झोपेबद्दल एक असं फॅक्ट बघूया जे आपल्याला कधी माहीत नव्हतं. लोक म्हणतात की अरे यार, झोपच येत नाही. पण झोपेचा अभाव हा फक्त थकवा नाही तर गंभीर समस्या बनू शकते. त्यामुळे समजा जर एखाद्या माणसाने चोवीस तास किंवा अठ्ठेचाळीस तास झोपच घेतली नाही तर त्याला लक्ष केंद्रित करायला किंवा एका जागेवर लक्ष ठेवायला त्रास होतो. त्या माणसाची चिडचिड होते आणि त्याचा गोंधळ पण सुरू होतो. आणि तोच माणूस जर बहात्तर तास झोपला नाही तर त्या माणसाला भ्रम येऊ शकतात, म्हणजेच त्याला भास होऊ शकतात आणि मेंदू त्याला अशा गोष्टी दाखवतो ज्या खऱ्या नाहीत आणि त्याला असे आवाज ऐकायला येतात ते आवाज पण खरे नसतात. अनेक वैज्ञानिक म्हणतात की झोप म्हणजे मेंदूसाठी असलेलं एक चार्जिंग आहे. जर मोबाईलला चार्जिंग केला नाही तर मोबाईल जसा बंद पडतो तसंच मेंदूला जर झोप नसेल किंवा आपल्या शरीराला जर झोप नसेल तर आपलं शरीर पण बंद पडू शकतं किंवा काम करणं हळूहळू बंद करत जातं. तर मित्रांनो, हे होते आपल्या शरीराशी संबंधित तीन भन्नाट आणि खरे फॅक्ट्स. या तीन फॅक्ट्सबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.